Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
चैतन्य करिअर academy चा अठरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी केला विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार. रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी dahiwadi येथील चैतन्य करिअर academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन सैन्य व पोलीस भरती प्रशिक्षण केंद्राचा अठरावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचं चैतन्य करिअर academy च्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं. चैतन्य academy च्या वतीनं चैतन्य पुरस्कार सोहळा, यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार, पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बंधूंचा सत्कार व माण खटाव तालुक्यातील नवनियुक्त अधिकारी यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. चैतन्य करिअर अकादमी ही स्पर्धा परीक्षा तसेच police व सैन्यदल भरतीसाठी माण खटाव तालुक्याच्या वैभवात भर टाकणारी अग्रेसर आणि समाजाभिमुख संस्था म्हणून नावारूपाला आलेली आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ, माजी आमदार दिलीपराव येळगावकर, भास्करराव गुंडगे काका, अंकुशभाऊ गोरे, संजय शेठ गांधी, अतुल शेठ जाधव, माण खटावचे प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास आहेर, वडूज police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक घनश्याम सोनवणे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर राजेंद्र खाडे, पंचायत समितीचे बीडीओ प्रदीप शेंडगे, ॲडव्होकेट दत्तात्रय हांगे, दत्त नंदकुमार खोत, कारंडे काका, सयाजी इंगळे, विजय साखरे, राजाराम बोराटे, राजेंद्र पिसे, सदाशिव खाडे, ॲडव्होकेट अभिजित खाडे, डॉक्टर दत्तात्रय खाडे, मारुती खाडे, शिवाजी खाडे आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते चैतन्य पुरस्काराचं वितरण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना नामदार जयकुमार गोरे काय म्हणालेत पाहूयात.
academy ला अठरा वर्ष झाली आणि माझ्या राजकारणाला अठरा वर्ष झाली.
अडीच वर्षाचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं आणि तेव्हापासून आजपर्यंत आपल्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने काम करतो. डॉक्टर साहेब, मी बघतोय की जेव्हापासून मी या राज्याचा मंत्री झालो, आमदार झालो चौथी वेळ आहे, पण राज्याचा मंत्री झालो तेव्हापासून एक दोन चार ट्रक फुलं माझ्यावर टाकली असतील आतापर्यंत. म्हणजे अगदी शिरवळमध्ये प्रवेश केल्यापासून जेसीबीला काम नव्हतं काम नव्हतं म्हणून चर्चा व्हायची आणि मी आमदार झाल्यापासून जेसीबीला काम आहे आपलं फुलं टाकायचं. पण मला आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगायचंय की हे सगळं काम चैतन्य academy चे सगळं संदीप, तुम्ही तुमचे कुटुंबीय याच्यात मेहनत घेता, ही मुलं घडवता आणि हे पुण्याचं काम आहे. एक एक मुलगा नोकरीला लागणे म्हणजे एका पिढीचा प्रश्न सुटणं आहे आणि हे काम आपण हातामध्ये घेऊन आपण काम करता, हे म्हणून आपल्याला हे यश प्राप्त झालंय. आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता, आपण फक्त एवढ्या academy पुरतं मर्यादित नाही, आपण सामाजिकही काम करत असता, काही क्षेत्रामध्ये आपण चांगलं काम भविष्यामध्ये आणखीन चांगलं काम करावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी तुम्हाला देतो.
चैतन्य करिअर अकादमीच्या वतीनं पत्रकार दिनाच्या निमित्तानं पत्रकार बापूराव गुंजवटे, लालासाहेब दडस, बापूसाहेब मिसाळ, धनंजय क्षीरसागर, रुपेश कदम, विशाल गुंजवटे, दत्तात्रय भोसले, धनंजय कावडे, लिंगराज साखरे, संदीप जटार, फिरोज तांबळी, एकनाथ वाघमोडे, अजित कुंभार, विनोद खाडे, आयाज मुल्ला, नवनाथ भिसे या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन चैतन्य करिअर academy चे सदाशिवराव खाडे यांनी केलं होतं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संग्राम खाडे यांनी केलं. सूत्रसंचालन आप्पासाहेब गायकवाड यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट संतोष खाडे यांनी केलं. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, dahiwadi. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी mandeshmajha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.